तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो येथे रताळे काढण्यासाठी. तर येथे लावलेले आहेत रताळे आणि ते रताळे आता खांडायला आलेले आहे आम्ही. तर ते रताळे काढण्याआधी त्याची वेली पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे वेलीही काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आम्ही कुदळीच्या सहाय्याने खांडून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता मित्रांनो, खूप लांब आले, लांब लांबच लांब असे त्याला वेली तयार झालेले आहेत आणि रताळे किती मोठाले झालेले आहेत ते आता काढल्यावरच कळेल आपल्याला. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे रताळ्याची वेल असते आणि त्यालाच रताळे येतात. तर आम्ही आता आधी वेली पूर्ण काढून घेणार आहोत आणि नंतर मग खांडायला सुरुवात करणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, वेली उपटता वेळेस एक रताळ बाहेर आलेलं आहे. तर बघू शकता, लहान साईजचे रताळे बाहेर निघालेत वेलीबरोबर. तर आपण आता खांडून पण पाहणार आहोत कुदळीने लगेच. तर खांडण्यासाठी घेऊन आलेलो आहे एक कुदळ. तर ह्या कुदळीच्या साहाय्याने आता रताळे खांडून घेणार आहोत येथे. तर बघू शकता मित्रांनो, बरेच मोठाले रताळे झालेले आहेत. तर मित्रांनो, बघू शकता एवढे मोठाले रताळे झालेले आहेत. तर बरेच खूप मोठाले रताळे हे झालेले आहेत.
तर मित्रांनो, आतापर्यंत एवढे रताळे सापडलेले आहेत, तर अजूनही सापडतात. अजून बरेच खणाचे राहिलेले आहेत. आताशी सुरुवात केलेली आहे खणण्यासाठी. तर हे थोडे लहानच रताळे आहेत, तर पुढे पाहू मोठाले सापडतात का नाही ते. तर तिकडे एक मोठा निघाला, तर ते तुटून आलेलं आहे. तर बघू शकता एकदम लाल असे रताळे आलेले आहेत. तर इथे ठेवलेले आहेत टोकरीमध्ये रताळे. तर आतापर्यंत एवढे सापडलेले आहेत. तर मित्रांनो, आतापर्यंत आमचे एवढे रताळे खांडून झालेले आहेत. तर अजून काही खांडाचे पण राहिलेले आहेत. तर बरेच असे रताळे आलेले आहेत रताळ्यांना. तर बघू शकता खूप छान असा लाल कलर आहे रताळ्यांचा एकदम. तर मित्रांनो, आमचे रताळे आता खांडून होत आलेले आहे. तर आता थोडे राहिलेले आहेत. तर मित्रांनो, आता खांडून झालेले आहेत. तर ते आता जमा करून टोकरीमध्ये ठेवणार आहोत. तर काही लहान तर काही मोठ्या साईजचे रताळे आलेले आहेत.
तर बघू शकता एवढ्याच ठिकाणी एवढे रताळे आम्हाला सापडलेले आहेत. तर खूप कमी जागेमध्येच बरेच रताळे आलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, बरेच रताळे तसे सापडलेत आम्हाला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर असेच आमचे ब्लॉगिंग व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.